2022-23चा जो घोटाळा मागं पाहिला होता आपण, बाजार समितीले जवळपास 1 महिना होऊन गेला. मागच्या 21 तारखेची जनरल मीटिंग होती, ते मीटिंग झाली, त्याच्यानंतर आतापर्यंत 1 महिना होत होत आला, पण कुठलीच मले काही असं मले म्हणा की बाकीचे कारवाई काही अशी झालेली दिसून नाही राहिली. आता नेमका विषय काय आहे आजचा, तर आज जे आपलं सहाय्यक निबंधक सहकारी संस्था अचलपूरचं जे ऑफिस आहे, म्हणजे इथं याच्यासाठी आलो आपण, कारण की हे बाजार समितीचे शासकीय 19वे संचालक असतात आणि AR office म्हणतात यांना. तर आपण साहेबांना काहीतरी त्याच घोटाळ्याबद्दलचे प्रश्न विचारू आणि ते आपल्याला काय प्रतिक्रिया देतात ते आपण नक्कीच पाहू. आपल्यासोबत परेश गुल्हाने सर आहेत, सहाय्यक निबंधक यांची पोस्ट आहे. बाजार समितीचे 19वे शासकीय संचालक असतात. सर, तुम्ही 21 तारखेचे जनरल मीटिंग जे झाली होती त्या मीटिंगमध्ये तुम्ही होते का ते सांगा.
नाही, त्या मीटिंगला मी नव्हतो.
बरं, मग जर कधी हा घोटाळा जो निघून येते, अहवालामध्ये दिसून येते की बा जवळपास 1 कोटीच्या जवळपासचा घोटाळा आहे, तर याच्यावर आपलं निरीक्षण काय राहते, आपलं काय राहते?
नाही, ऍक्च्युली 2022 पासून त्याचं ऑडिट व्हायचं होतं. 2022 ते 24चं जे आणि त्या अहवालामध्ये ज्या काही गंभीर दोष ऑडिटरनी निदर्शनास आणून दिले, त्या अनुषंगाने 40 ब ची चौकशी माननीय पणन संचालक पुणे यांनी लावलेली आहे. तर त्या अनुषंगाने चौकशीची प्रक्रिया पण सुरू झालेली आहे, अशी माझी माहिती आहे.
सर, आरोप सिद्ध झाल्यावर म्हणजे घोटाळा जेव्हा बाहेर आल्यानंतर किती दिवसाची कारवाईची प्रतिक्रिया राहते?
तसं बहुतेक माननीय पणन संचालकांनी ती चौकशी 3 महिन्यात पूर्ण करावी असे निर्देश दिले आहे. त्याचे अधिकारी आमचेच सहकारी सौ स्वाती गुडदे मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली ती चौकशी सुरू आहे माझ्या प्राथमिक ज्ञानाप्रमाणे. आणि त्यांनी चौकशी पण सुरू केलेली आहे. त्या येऊन गेल्यात. त्यांनी बाजार समितीला पण आवश्यक त्या अनुषंगाने जे काही डॉक्युमेंट्स पाहिजे आहे त्याची मागणी केली, त्याचा ते अभ्यास करतील. बाजार समिती काय त्यांना डॉक्युमेंट्स प्रोव्हाइड करते, त्याच्यानंतर ज्या लोकांवर ते ॲलिगेशन्स लावलेले आहेत त्यांचे पण बयान नोंदवतील, त्यांना पण संधी देतील त्यांची बाजू मांडण्यासाठी आणि फायनली ते त्यांचा अहवाल सादर करतील.
पूर्ण जवळपास आता बऱ्याच ठिकाणी पाहतो घोटाळा किंवा काहीतरी कुठं अशा गोष्टी होतात, तर त्वरित त्याच्यावर 8 दिवसाचा किंवा 7 दिवसाचा टाइम पिरियड देऊन चौकशी बसवल्यानंतर लवकरच त्याच्यावर कारवाई होते. पण आपल्या बाजार समितीचा कायदा काय म्हणतो म्हणजे?
कायद्यामध्ये खरं म्हणजे मुद्दे किती आहेत चौकशीमध्ये, मुद्द्याची व्याप्ती किती आहे यावरच चौकशीचा जो कालावधी आहे हा अवलंबून असतो. म्हणजे एखाद्या मुद्द्यामध्ये जर 2018 पासूनचा उल्लेख असेल, एखादा मुद्दा 2012 पासून जर तो चालू आलेला असेल तर चौकशी अधिकाऱ्याला निश्चितच चौकशी करता विलंब लागेल, असं माझं मत आहे.
सर, आपण प्रशासकीय म्हणजे आपल्या अंडरमध्ये तिथलं ऑफिस येते, आपली स्वतःची भूमिका काय राहते या मागं? आपल्याला जेव्हा माहीत पडलं, कारण 21 तारखेच्या जनरल मीटिंगमध्ये जेव्हा पूर्ण ते ऑडिट अहवाल सादर झाले, तुम्ही तेव्हा नव्हते, तुम्हाला त्याची प्रत मिळाली नाही का सर तेव्हा?
नाही, मी कालही बाजार समितीमध्ये त्या अहवालाच्या प्रतीची मागणी केली, कारण इतरही छोट्या मोठ्या तक्रारी आहेत, त्या अनुषंगाने मी त्यांना मागणी केली. काल मी बाजार समितीमध्ये होतो 5-10 मिनिटासाठी, ऑडिटची मीटिंग असल्यामुळे.
आणि प्रशासक काळ हा 22-23चा होता, त्यानंतर पूर्ण कारभार तर आपल्यापर्यंतच आला असेल ना तिथून?
नाही,
नाही.
प्रशासक कालावधी संपल्यानंतर तिथे निवडणुका झाल्या. निवडणुका झाल्यानंतर तिथे संचालक मंडळ आणि सभापती अस्तित्वात आले आणि मग त्यांनी तो कारभार त्यांच्या हातात घेतला. म्हणजे मी येण्यापूर्वीच तिथे संचालक मंडळ अस्तित्वात होते. माननीय श्री गोरले साहेब सभापती होते आणि तदनंतर आता जो फेरबदल झाला, सौ ठाकरे म्हणून सभापती आहे.
मीटिंगला तुम्ही उपस्थित असता का?
नाही, खरं म्हणजे बाजार समिती एक स्वायत्त संस्था आहे आणि तिथे जो निर्णय घ्यायचा अधिकार असतो लोकशाही पद्धतीनं सभापती, संचालक मंडळ बहुमताने निर्णय घेतात आणि ते इम्प्लिमेंट करतात.
साहेब, जसं हे प्रशासकीय कार्यालयातून हा घोटाळा बाहेर येतो, प्रशासकीय कार्यालयातून आपलेच कर्मचारी राहतात तिथं.
नाही, आमच्या ऑफिसचे
नाही, आपले जसं जे केदार साहेब होते, केदार साहेबांवर पण घोटाळा तिथं दिसून येत आहे. ते म्हणजे 5-7 जे नाव आहेत त्यामध्ये केदार साहेबांचं नाव आहे आणि बाकीचे जे आहेतच ते आणखी पण नाव आहे. याच्यावर आपली काय कारवाई राहते, आपण काय करू शकतो? म्हणजे तुमच्या माध्यमातून तुम्ही AR office.
सहाय्यक निबंधकाला फार या संबंधाने मर्यादित अधिकार आहे. पणन संचालक, माननीय जिल्हा उपनिबंधक, सहकारी संस्था हे लोक या ऑडिट नोटच्या अनुषंगानं जे 40 अ 40 ब ची कारवाई करतात. वसूल पात्र रक्कम असेल तर वसूल करतात. <clears throat> फौजदारी अंतर्गत जर ते गुन्हे असतील तर फौजदारी नोंदवतात.
अधिकारी बोलले, पण बाकीचे न्यूज चॅनल, बाकीचे पत्रकार करून का राहिले? म्हणजे हे एक लक्ष देण्यासारखी गोष्ट आहे की फक्त एकच चॅनल म्हणजे marathi24taasच बरं बाजार समितीची बातमी काऊन लावून राहिला? कारण की माहित आहे सर्व, जेव्हा सगळ्या गोष्टी स्प्रेड होऊन राहिल्या आणि जवळपास सिद्ध होण्यातही हा गुन्हा जवळपास घोटाळा सिद्ध होण्यात आहे आणि दोषींवर कारवाई पण करतील. मागच्या वेळेला पाहिला आपण, सभापती महोदय पण बोलले होते, संचालक मंडळही बोलले होते, आता अधिकारी साहेबही बोलून राहिले की कारवाई होईलच. फक्त माझं म्हणणं असं होतं की थोडा डाऊट होता की बा या गोष्टीले एवढा कालावधी का लागत आहे, बस एवढंच माझं म्हणणं होतं. म्हणून आपण साहेबांसोबत आज प्रतिक्रिया घ्यायला आलो. पाहत राहा marathi24taas.